बठा नान परवडना भाऊ, पण भरत्यासना नान शे ना. आयुष्य असं घासणं पडस, असा चपल्या घासाय जातस, बुटे घासाय जातस, मेहनत लेणी पडस, कष्ट लेना पडतस. लोक येडा म्हणायला लागजातस, घरवाडा येडा म्हणायला लागजातस. अरे आपला ब- घरना सोडा, बाहेरला पट पब्लिक येडा म्हणायला लागजास, पण पोरांना लोक मग एकत्र करसू तर वर्दी, लिसू तर वर्दी आणि वसू तर भरतीच उद्या काढसू. तर ज्या भाऊनं आणि बहिणीनं स्वप्न शे, तर एकदम भारी डिपार्टमेंट मा भरती निघेल शे. भारतीय तटरक्षक दल म्हणजे Indian Coast Guard यांना एकशे चाळीस जागासनी भरती निघेल शे. असिस्टंट कमांडंट या पदेसवर आहे भरती होणार शे. यांना दोन पदे राहणार शे, जनरल ड्युटी आणि टेक्निशियन असा दोन पदेसवर आहे भरती होणार शे. टोटल जागा राहणार शे एकशे चाळीस. यांना साधे शैक्षणिक पात्रता लागणार शे. पदवीधर, बारावी मॅथ आणि फिजिक्स या विषयामधून उत्तीर्ण व्हायला पाहिजे किंवा इंजिनिअरिंग व्हायला पाहिजे. वय पाहिजे तुम एकवीस ते पंचवीस, एस सी एस टी पाच वर्ष, ओबीसी तीन वर्ष अशी वयनी सवलत राहणार शे. फी राहणार शे जनरल ओबीसी तीनशे रुपये, इतर कास्टले फी लागणार नाही. ऑनलाईन अर्ज करायला शेवटली तारीख शे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अधिक माहिती आणि या भरतीने सविस्तर जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुपले टाकी देल शे. अर्ज चालू होणार शे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून. परीक्षा होणार शे पुढला वरीसले जानेवारी, फेब्रुवारी ते डिसेंबर या दरम्यान. तर जास्तीत जास्त ज्या पण भावना आणि बहीण यांना क्वालिफिकेशन पटी फॉर्म भरा आणि या सुवर्ण संधीना फायदा घ्या. जय हिंद, वंदे मातरम.